काळामध्ये आज जर का बघितलं तर प्रत्येक मानव स्वार्थासाठी जगायला लागलेला आहे. मी, माझी बायको, माझे मुलं, त्याच्यानंतर त्याला काही दुसरं सुचत नाहीये. देवधर्म पडले सांधी, देवधर्माची कोणाला गरज नाही, धर्म कुठं चालला याची कोणाला गरज नाही, याची कोणाला ज्ञान नाहीये. आणि आपण कोण्या प्रवाहाने चाललोय, आपल्या उद्याचा दिवस कसा आहे याचा विचार आज कोणी करत नाही. पण हा विचार करायला लावणारा हा सप्ताह असतो. जीवनामध्ये 7 दिवस असतात. किती दिवस असतात? 7 दिवस. आज कोणता वार आहे? रविवार. रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, पुन्हा काय तो रविवार. 7 दिवस आहेत की नाही? आता तुमचा माझा सगळ्यांचा जन्म या 7 दिवसात झाला की नाही? मग आपण जन्म झालेली तारीख सांगू शकतो, पण आपण मरणाची तारीख सांगणार आहे का? सांगू शकतो का? तुमचा माझा सगळ्याचा जन्म ह्याच 7 दिवसामध्ये एका दिवशी झालेला आहे. आणि तुम्ही मी सगळेजण आपण एक दिवस या जगाचा निरोप घेणार आहे. एक दिवस हे जग आपल्याला सोडून जायचंय.
क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का. साथ
टाळी वाजवा, भजन सुरू झाले की सगळ्यांनी टाळी वाजवा.
इस जिंदगी का, क्या भरोसा है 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 इस जिंदगी का.
आलेला माणूस एक दिवस या जगातून जाणारच आहे. तुम्हाला काही वाईट तर नाही वाटत ना हे बोलायला लागले तर? एका गावामध्ये भागवत कथा करत असताना सहज मी बोलून गेले, ह्या गावातले सगळे लोक मरणार, ह्या गावातले सगळे लोक मरणार आहे असं मी बोलून गेले. सगळे जणांचे चेहरे पडले, सगळेजण उदास झाले की व्यासपीठावरून काही म्हणलं सगळेजण मरणारे, सगळेजण मरणारे. पण एक म्हातारी बसली होती पाठीमागं, ती हसत होती. आता भागवत कथा झाली, आरती झाली, सगळेजण दर्शनाला आले, सगळेजण दर्शन घेऊन खाली उतरले, बाजूला गेले. पण ती आजी आली हसत हसत आणि ती माझ्या पाया पडली. पाया पडल्यावर मी म्हणलं, आजी काय झालं? सगळ्या लोकांचे रडायचे चेहरे आले, सगळे लोक रडायला आले, इतके चेहरे पडून गेले, सगळे जणांचे उदासीन चेहरे झाले, तुम्हीच एकटे हसत होते एवढ्या सभेमध्ये, तुम्हाला काय आनंद वाटला? मी तर सगळे मरणारे म्हणलं. ती म्हणले, ताई खरं सांगू का, मी ह्या गावातीच नाही.
आता मला सांगा, ह्या गावात नाही म्हणून का मरणार नाही का? मरणार नाही का? आणि एक सांगू का, या जीवनातलं अंतिम सत्य मरण, आणि हे कधी परिवर्तन होणार नाही. आजपर्यंत इथं येथे उरोने आले अवतार, इथं देवाधिकाला यावं लागलं आणि जग सोडून जावं लागलं. म्हणून सज्जनांनो, संताने सांगितलं, जिंदगी है जब तक फुर्सत ना होगी काम से. काय म्हटलं मी? कुछ वक्त ऐसा निकालो, प्यार कर लो राम से. कीर्तन होस तर पिढ्या बंद करा थोडे.
यांनी जास्त
कुछ वक्त, कुछ वक्त, जास्त नाही, एकच तास. मी लवकरच सोडणार आहे, उशीर झालाय सध्या. कुछ वक्त ऐसा निकालो, प्यार कर लो राम से. इथं सुंदर लक्ष्मीनारायणपुरामध्ये भगवंताच्या सानिध्यामध्ये गेल्या किती दिवसापासून?
बोलू नका.
2 आठवडे झाले आता.
2 आठवडे झाले. 2 आठवड्या हरिनाम सप्ताह भगवंताच्या सानिध्यामध्ये आपण नामजप करतो आहोत. आणि हा नामजप करत असताना मंदिरामध्ये का यावं? मंदिर शब्दाची व्याख्या सांगते, ऐका. म म्हणजे मंगल, जिथं गेल्याने जीवाचं मंगल होत असतं. दी म्हणजे दिव्यता, जिथं गेल्याच्या नंतर अपूर्ण असणारा जीव आहे आणि अपूर्ण असणाऱ्या जीवाला दर्शन झाल्याच्या नंतर मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर दिव्यता प्राप्त होत असते. त्याच्या ठिकाणी काहीतरी एक अलौकिक शक्ती वास करत असते. आणि संसारामध्ये काम करून करून थकल्याच्या नंतर जिथं गेल्यावर रम्य वाटतं त्याला मंदिर म्हणत असते. आणि अशा मंदिरामध्ये नुसतं यायचं आणि दर्शन करून जायचं नाही, तर मंदिरामध्ये आल्याच्या नंतर एका संतांनी खूप सुंदर म्हटलेलं आहे, काही लोक असे रोज मंदिरामध्ये जातात तरी पण दगडच राहतात. आणि ह्या जगामध्ये काही लोक असे पण आहेत की जे कधी मंदिरात जात नाही पण देव होऊन बसतो. म्हणून पत्थर एक बार मंदिर जाता है तो भगवान बन जाता है. ऐका बरं का, पत्थर एक बार मंदिर जाता है तो भगवान बन जाता है, इंसान रोज रोज मंदिर जाता है तो भी पत्थर ही रह जाता है. म्हणून आपल्या जीवनामध्ये काहीतरी बदल झाला पाहिजे. हे संसाराचे काम रोजच आहे, हे आपल्याला पुरणार आहे, हे जग आपल्याला सोडून जायचे. म्हणून एक तास का होईना आपण इथं भगवंताला दिला पाहिजे. चला, ह्या ठिकाणी 2 आठवड्यापासून भगवंताचं नामस्मरण सुंदर चालू आहे. पण माझी तुम्हा सगळ्याला एक विनंती असेल, मी तुम्हाला उपदेश करणार नाही, पण तुम्ही सगळेजण हिंदू धर्मातले आहात, तुम्ही एवढा लाखोनी खर्च करता, पण याच्यामध्ये एक ज्ञानेश्वरीचं पारायण आणि संध्याकाळी तुम्ही कीर्तन ठेवत जा. काय करा, 7 दिवसाचं ठेवा, 21 दिवसाचं पण पारायण चालतं, पण एक ज्ञानेश्वरीचं पुढच्या वर्षीपासून फक्त एवढा बदल करा. हे बघा, मी का तुम्हाला सांगितलं तर या जगात जितके ग्रंथ आहेत का, वेदापासून श्रुती स्मृती पुराणानाम पुराणापर्यंत जितके ग्रंथ आहेत तितके ग्रंथ वाचल्यावर जर का ज्ञानेश्वरी नाही वाचली तर तुम्ही काहीच नाही वाचलं.
एक तरी ओवी अनुभवावी, एक तरी ओवी अनुभवावी.